हॅलो गायज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार, कारण तुमच्या प्रेमामुळे मी आणि रियांशी आपला बेबी पण खूप खूप मजेमध्ये आहे. सो गायज, तुम्ही बोलत होता की रियांशीचा अपडेट दिला पाहिजे, सो मी देतोय. जसे तुम्ही जे दोन ब्लॉग, तीन ब्लॉगला सपोर्ट, जेवढे जे ब्लॉग अपलोड केले त्याला तुम्ही सपोर्ट केला, एवढं प्रेम दिलं आणि मन भरून तुम्ही शुभेच्छा दिल्या, त्याला मनापासून धन्यवाद. सो गायज, Riyanshi आता काय करते आणि आज काय करणार तुम्हाला सगळं मी अपडेट देणार आहे. सो चला आता जाऊ आपल्या रियांशीकडे, जी तुमची फेवरेट आणि फेवरेट आणि ऑलवेज फेवरेट राहते यूट्यूबवरती, जिची रेसिपी तुम्ही बघायची. आणि ती 9 मंथ त्या पोरीनी खूप म्हणजे त्रास, हॅपीनेस आणि ती जेव्हा बाबू जन्माला आला तेव्हा ती स्माईल झाली, ते ग्लो आला त्या चेहऱ्यावरती, ते बघून मला खूप आनंद झाला. आणि खरं सांगतोय, तुमची साथ अशीच होती आणि अशीच राहणार आणि कायम तशीच ठेवा. जसं प्रेम तुम्ही रियांशीला जसं आमच्या बाबूला पण द्या. चला काय आता जाऊ आपण आपल्या छोटूसा रियांशीकडे. गोलू, कशी आहेस तू?
मस्त.
बरं वाटतं ना तुला आता?
आता.
Riyanshi ताई, काळजी घे बाबूची आणि तुझी पण. हे सगळं यूट्यूब फॅमिली बोलतात तुला. वहिनी, कशी आहेस तू? बाबू कसा आहे?
मी खरं सांगू तर मी खूप मस्त आहे आता.
आणि मी हे सगळं आपल्या यूट्यूब फॅमिलीतर्फे बोलतो सगळं.
बाबू पण खूप हेल्दी आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे बाबू आणि मी, आम्ही दोघं पण खूप खूप हेल्दी आहोत आणि कसलं टेन्शन नाही आहे, काय नाही. तुम्हाला तर माहिती आहे मी किती घाबरली होती. ते मी म्हणजे विक्रांत तुमच्या भावाने ते सगळं शूट केलंच असेल.
जेवढं जमलं तेवढं शूट केलं, because भीती वाटते.
कंडिशन तशी नव्हती शूट करायची, पण आम्ही कुठला विचार नाही तेव्हा केला. आणि तुम्हाला मी बोलली होती ना आधी पण की मला जिथं जितकं पॉसिबल होईल तितकं मी तुम्हाला ब्लॉग काढून ठेवेन, काहीच ओव्हरॅक्ट वगैरे करणार नाही, काय नाही. आपल्याला शो ऑफ नाही करायचं, जे रिअल आहे तेच दाखवायचं. तर आता माझा आवाज आज निघतोय ना मित्रांनो, माझा आवाज पण नव्हता निघत आणि खूप त्रास झाला. सांगेन तुम्हाला जर त्या विषयात पण वेगळी व्हिडिओ मी बनवेन, कसं काय सगळं काय सगळ्या गोष्टी आणि कशी गेली, किती घाबरली होती, काय काय सगळं. म्हणजे बघ ना, जेवढं कॅमेऱ्यात आपण हँडल म्हणजे काय होते कॅप्चर नाही केलं असेल ना, तेवढं मी तुम्हाला बसून एक दिवशी सांगू पण शकते. आहे की नाही विक्रांत, कसं आणि काय ते बापरे.
रियांशीला खूप बरं वाटतं Riyanshi.
आणि
आणि मी खूप म्हणजे तुम्ही तर जसे दोन ब्लॉग बघितले Riyanshi कशी गेली होती हॉस्पिटलला आणि कशी ती ऑपरेशन थिएटरला जाताना रडत होती माझ्या बच्चा. आणि खरंच आम्हाला खूप भीती वाटली होती.
म्हणजे स्टोरी ना तुम्हाला शेअर केली ना, तुम्ही पण रडाल.
आणि काय घडलं खरंच ते सगळं शेअर कर नंतर, ठीक आहे?
काय कंडिशन झाली होती ती आपली बेकार. आणि आता मला ह्यांनी सकाळी सकाळी चहा घेऊन आले, कारण की आपला काय ते नाश्ता करायला थोडासा टाईम आहे आणि बच्चू उठले होते, त्याच्यामुळे मी बेबीला मला फिडिंग करायचं होतं आणि मी आज फिडिंग करते बेबीला 3 दिवसानंतरला.
ए छोटू.
फिडिंग करायला नाही.
तर म्हणून मी मग आता खायचं
ती सांगेल ती फिडिंग का नाही केली 3 दिवस त्यांनी, मेन रिझन काय.
ते पण तुम्हाला सांगेन का फिडिंग नाही केले 3 दिवस आणि काय झालं त्रास मला काय ते पण मी सांगेन. तर आज मी म्हणजे काल रात्रीपासून थोडंसं बाबूला घेतलं ना फिडिंग करायला, कारण मला बसता वगैरे येत नव्हता.
कशी म्हणजे खूप म्हणजे.
तर आता मी बेबीला फिडिंग करत होती, सो त्याच्यामुळे आम्ही दोघं पण जागेच होत आणि आमची झोप वगैरे तर होत नाही, पण आम्हाला मजा पण खूप येते. असं नाही की आम्हाला झोपायलाच पाहिजे. म्हणजे विक्रांतला पण पहिला झोप झोप खूप इम्पॉर्टंट असायची, मला पण असायची.
पण खरं सांगू, मी तिला बोलत होती, मी बोलतो तू झोपत जा, मी बघत जाईन बाबूला.
आणि खरं सांगू ना तर मला विक्रांतला नाही उठवत. जर मी झोपली ना तर मला नाही उठवत. म्हणजे विक्रांत तिला फीड फीड वगैरे करतो, असं म्हणजे दुसरं दूध वगैरेच ना आपलं भरून द्यायचं ते वगैरे देतो, चेंज करतो, उचलून वगैरे घेतो. मला ना एवढं छान वाटतं ना, तर म्हणजे मस्त वाटतं.
अरे माझ्या बाबू उठलं, आवाज दे, आवाज दे, आवाज दे. अले.
मग नंतर देते. आता एवढं तिला दिलंय तो तिथे झोपणार. आणि मग आता उठल्या उठल्या मला बोलतो.
आणि गावाला खूप थंडी आहे इथं.
खरंच खूप थंडी आहे. म्हणून मी सकाळ सकाळ चहा बिस्कुट घेते आणि बाबूला दूध जाते.
चला बोलू आपण.
भेटू नंतर, तोपर्यंत चहा पिते.
सो गाईज, Riyanshi पिते आता खीर. असं वॉक करा मस्त. अरे माझं छोट अरे मम्मी खाली बघ, गावाला यायचं भरपूर दिवसानंतर. बाबू झोपला आपला.
आवाज बसला त्याचा, तू लक्ष नाही दिला.
गाईज, तुम्ही बघितलं रियांशीला कसं वाटतंय आता, बरं वाटतंय तिला. तुमच्या प्रेमामुळे ती ओकेच आहे. आणि आणि ब्लॉग मी छोटे छोटे शूट करतोय, कारण ते काढायला भेटत नाही तसे जसे पाहिजे तसे. आणि तुम्हाला माहिती, तिची काळजी घेता घेता जमत नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे तिची काळजी घेतली पाहिजे ना आता. त्याच्यामुळे मी पण ब्लॉग जसं म्हणजे बरं वाटत नव्हतं तसंच मी शूट करतोय. नंतर तिला बरं वाटलं, ती स्वतः तुमच्याशी बोलेल तिला कसं वाटत होतं आणि कसं नाही. मेन गोष्ट म्हणजे रियांशीला उद्या डिस्चार्ज भेटणार आहे हॉस्पिटलमधून. तर डिस्चार्ज भेटल्याच्या नंतर आम्ही तर तुमच्यासोबत सगळं शेअर करूच. आणि मेन गोष्ट म्हणजे आता विचार आला की बाबूचं welcome करायचं आहे. आणि तुम्ही लास्टची व्हिडिओ नीट बघितली नाही, कारण मला खूप कमेंट येते की मुलगा झाला की मुलगी झाली. त्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगितलं आहे, मम्मीसुद्धा बोलली काय झालं आहे ते. तुम्ही ती व्हिडिओ नीट बघून घ्या, त्याच्यात तुम्हाला नक्की समजेल मुलगा झाला की मुलगी. Because मी या ती लास्ट व्हिडिओची कमेंट्स चेक केले मी, कमेंट्समध्ये भरपूर येत होतं की मुलगा झाला की मुलगी. तर मी तर एवढंच बोलतो आहे की व्हिडिओमध्ये मम्मी स्वतः बोलली काय झालं आहे. आणि ज्यांनी व्हिडिओ प्रॉपर बघितली असेल त्यांना तर माहितीच आहे. आम्ही तर डायरेक्टली तुम्हाला बोललो होतो, झाल्या झाल्या तुम्हाला मी ब्लॉग अपलोड करणार आहे. तसंच Riyanshi डिलिव्हरी झाली लगेच मी ब्लॉग अपलोड केला होता खास तुमच्यासाठी, कारण तुमच्याशी काहीच लपवायचं नाही मला. आणि आता हा ब्लॉग मी 3 दिवसानंतर अपलोड करतो आहे.
हां, कारण मला ब्लॉग काढायला टाईम भेटलाच नव्हता. जसं होईल पण इंस्टाग्राम, यूट्यूब आणि म्हणजे खूप सारे मेसेज येतात ते की रियांशीचा अपडेट, रियांशीचा अपडेट. सो मी आता तुम्हाला हा ब्लॉग अपलोड करतो नेक्स्ट. मग तुम्ही कमेंट करत जावा. कमेंट केलं छान वाटतं, because तुम्हाला पण माहिती आहे की रियांशीला त्रास होतो आहे. जसं लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच तुम्ही. जसं होईल तसं मी तिची काळजी घेतो आहे. फक्त तुमचं प्रेम हेच महत्त्वाचं आहे. आणि तुमच्या भावाला जास्त बोलता येत नाही, ती अशी रियांशी म्हणते, खरंच येत नाही, because नाही जमत जास्त. सो I hope तुम्ही असंच प्रेम करत राहा आमच्या दोघांना आणि आपल्या बाबूला, because हायच. आणि मी ओके, सगळं ओकेच आहे आणि मी हॅप्पी आहे, घरातलं सगळे हॅप्पी आहे. खूप खुशी आनंदाची गोष्ट आहे. हा तुमचा ब्लेस पण लवकर भेटलाच आहे. लवकरच आम्ही इंस्टाग्राम किंवा यूट्यूबला लाईव्ह येऊ, हा तुमची खूप गप्पा मारू. सो आता बघू. आता रियांशीला मी डॉक्टरला तर बोललो की रियांशीला डिस्चार्ज द्या, तरी ते बोललं तिला म्हणजे कसं विकनेस आहे ना जरा, मी मेन टाके बिके असतात ते, त्याच्यामुळं डॉक्टर बोलले की आपण बघू, मला सांगतो रात्री 9 वाजतापर्यंत की कसं वाटतं तिला. मग ते डिस्चार्ज. शेवटी डॉक्टर पण आपल्यावर तर काय नसतं, डॉक्टर जे बोलतील तेच करावं लागतं आणि अशा कंडिशनमध्ये जास्त घाई पण करू शकत नाही आपण. सो जे मुली असतील त्यांना तर माहितीच आहे कशी कंडिशन असते प्रेग्नेन्सीनंतर. सो I hope तुम्ही असेच ब्लॉग बघत राहणार आणि नक्की कमेंट करत राहा, लाईक करा. लवकरच आपले सबस्क्राईब पण वाढा, because आपला आता बेबी आला तर त्याला पण छान वाटलं पाहिजे ना. आणि Riyanshi तर करत जाईल खूप, म्हणजे खूप, जसं पाहिजे तसे ती व्लॉग टाकत जाईल. सो नक्की तुम्ही व्लॉगला कमेंट करा, ओके. आणि मी अजून कशी काळजी घेतली पाहिजे, खास पोरींना सांगतो, माझ्या बहिणी त्यांना विचारतो मी, अजून काय काळजी घेतली पाहिजे नक्की कमेंट करून सांगा, because me new daddy झालो आहे ना, because आमचा फर्स्ट बेबी, तुम्हाला जसं माहितीच, तुम्ही एवढं प्रेम दिलं आहे, जसं आमचं लग्नाच्या आधीपासून तुम्ही आम्हाला ओळखतात, आम्ही कसं आमचं सगळं केलं, लवला कसं सक्सेस केलं, सगळ्या गोष्टी तर माहिती आहे तुम्हाला. सो काय जास्त बोलत नाही मी आता. सो लवकर Riyanshila discharge भेटला तर बाबूचं welcome जोरात करायचं आपल्याला. तर तुम्ही नक्की या बाबूच्या वेलकमला आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला आणि आमच्या बाबूला द्या नक्की, ठीक आहे. चला गायस, आता हा ब्लॉग अपलोड करतोय मी आणि तुम्ही नक्की कमेंट करा. Bye bye, love you.